आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क.
कसं आहे की परळीत अनेक व्हिडिओ झाले होते निवडणुकीच्या वेळेस आणि तिथे मोठ्या प्रमाणात रिगिंग झालं असं म्हटलं जात होतं. त्याच्यापैकी दोन व्हिडिओ माझ्याकडे देखील आले होते. हे दोन्ही व्हिडिओज मी तेव्हा ट्विट केले होते आणि कैलाश फड आणि त्यांचा मुलगा कसे दमदाटी करत होते हे सगळं आपण त्या व्हिडिओवर बघितलं होतं. तर 30 डिसेंबरच्या सुमारास मी हा व्हिडिओ ट्विट केला होता, पण आज इतक्या दिवसानंतर त्यांच्यावर कारवाई झाली आणि त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला आहे. मला असं वाटतंय की ECIकडे जेवढे जेवढे व्हिडिओज आहेत त्या सगळ्यांवर कारवाई व्हायला हवी आणि खरं तर ही कारवाई झाल्यानंतर इलेक्शन कमिशननी ही निवडणूक पुन्हा एकदा लावावी, म्हणजे खरं परळीत काय चित्र आहे ते स्पष्ट चित्र बाहेर येईल आणि धनंजय मुंडे यांचा दणदणीत पराभव होईल.
ताई, तुम्ही स्वतः व्हिडिओ ट्विट केला होता, 30 डिसेंबरला व्हिडिओ ट्विट केला आणि त्याच्यानंतर देखील गुन्हा दाखल व्हायला तब्बल 1.5 महिन्याचा अवधी लागला. काय वाटतं की एवढा अवधी का लागला असेल?
नाही, मला असं वाटतं की खूप मोठ्या प्रमाणावर दबाव नक्कीच होता, पण आता शेवटी एक चांगला ऑफिसर आल्यावर काय घडू शकतं हे नवनीत कवत आल्यानंतर आपल्याला दिसतंय. बऱ्याच गोष्टी त्यांनी केल्या आहेत. बंदुकींचे परवाने असोत ते रद्द करणं असोत, अनेक गुन्हे जे दाखल होत नव्हते ते देखील त्यांनी केले आहेत. तर मला त्यांना खरंच माझा नमस्कार की तुम्ही हे आज दाखल केल्याबद्दल आपले आभार.
निवडणूक पुन्हा एकदा घ्यावी.
केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.